नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल योजना केंद्रावर. मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारद्वारे 20 लाख घरे मंजूर झालेले असून महाराष्ट्रात महाआवास अभियान राबवण्यात येत आहे. जर तुम्ही पण या gharkul योजनांकरिता पात्र असाल किंवा तुमचेही gharkul मंजूर झालेले असेल परंतु घर बांधण्यासाठी तुमच्याकडे जर स्वतःची जागा नसेल तर तुम्हाला राज्य सरकारद्वारे pandit dindayal upadhyay या योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी जागा जे आहे ते उपलब्ध करून दिले जाणार आहे. आता या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत व अर्ज कसे करावे ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओवर पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, pandit dindayal upadhyay gharkul jaga kharedi अर्थसहाय्य योजना या योजनेची अंमलबजावणी दिनांक 14 जुलै 2017 मध्ये करण्यात आली. आता या योजनेचे उद्देश काय, तर केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत घरकुलास पात्र परंतु gharkul बांधकामाकरिता जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे. म्हणजेच केंद्र व राज्य सरकारद्वारे जे gharkul योजना दिले जातात, उदाहरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, सबरी आवास योजना, आदिम आवास योजना, मोदी gharkul आवास योजना इत्यादी. तर यामध्ये काही लाभार्थी असे असतात जे या gharkul योजनासाठी पात्र तर असतात परंतु घर बांधण्यासाठी त्यांच्याकडे स्वतःची जागा उपलब्ध नसते. तर अशा लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे किंवा जागा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणे हे या योजनेचे उद्देश आहे. आता या योजनेअंतर्गत किती अनुदान दिले जाते, तर मित्रांनो, जे पात्र लाभार्थी असतील त्यांना 500 चौरस फूटपर्यंत जागा खरेदी करण्यासाठी प्रति लाभार्थी 1 लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य जे आहे ते दिले जाते. पूर्वी हे अनुदान जे आहे ते 50,000 पर्यंत दिले जात होते, परंतु दिनांक 10 जानेवारी 2024 मध्ये मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार हे जे अनुदान आहे ते 50,000 1 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. आता या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकते व याची पात्रता काय, तर केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत घरकुलास पात्र परंतु gharkul बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थी, म्हणजेच असे लाभार्थी जे केंद्र व राज्य सरकारद्वारे दिले जाणाऱ्या gharkul योजनांकरिता पात्र असतील, फक्त अशाच लाभार्थ्यांना या योजनेकरिता अर्ज करता येणार आहे आणि तेच लाभार्थी या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर gharkul योजनेसाठी पात्र नसाल तर तुम्हाला या योजनेचा सुद्धा लाभ घेता येणार नाही. आता या योजनेअंतर्गत जागा कोणती उपलब्ध होणार आहे, तर जिल्हाधिकारी व शासनाकडून उपलब्ध झालेल्या शासकीय किंवा संपादित जागा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तसेच ग्रामपंचायत अंतर्गत गावठाण हद्दीत येणारी जागा व गावठाण बाहेरील निवासी प्रयोजनासाठी सक्षम नियोजन प्राधिकरणाने मंजुरी दिलेल्या जागा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
आता या योजनेसाठी अर्ज कुठे करावा, तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडे आपले अर्ज करू शकता किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन गट विकास अधिकारी, ज्यांना आपण BDO सुद्धा म्हणतो, यांच्याशी संपर्क करून तुम्ही आपले अर्ज जे आहे ते त्यांच्याकडे करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे अर्ज आहे ते ऑनलाईन पद्धतीने होत नाही. यासाठी कुठल्याही प्रकारची ऑनलाईन प्रोसेस नाही. तुम्हाला जर अर्ज करायचे असेल तर तुम्हाला ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये जाऊनच आपले अर्ज जे आहे ते करायचे आहे. इतर कोणत्याही ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार नाही. आता जागा खरेदी करण्याची प्रक्रिया काय राहणार आहे, तर लाभार्थ्याने जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत याची शहानिशा म्हणजेच चौकशी जे आहे ते समिती करेल. लाभार्थी जागा मालकाबरोबर विक्री करार करेल. जागेसाठी जे अनुदान लाभार्थ्यांना दिले जाणार आहे ते लाभार्थ्यांच्या बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये जमा करण्यापूर्वी लाभार्थ्यांकडून प्रतिज्ञापत्र प्राप्त करून घेण्यात येईल. वरील बाबींची पूर्तता झाल्यावर जागेसाठी जे काही अनुदान दिले जाणार आहे ते लाभार्थ्यांच्या बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये जमा करण्यात येईल. समिती जागेची प्रत्यक्ष खरेदी करताना समन्वय करेल. लाभार्थी जागेची किंमत जागा मालकास अदा करेल व प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया पार पाडेल. खरेदीनंतर लाभार्थ्याचे नावे सदर जागेची नोंद ग्रामपंचायत, सिटी सर्वे व इतर सक्षम प्राधिकरणाकडे समितीमार्फत केली जाईल. जागेची नोंद प्राधान्याने लाभधारकाच्या पत्नीच्या नावे किंवा संयुक्त नावाने घेण्यात येईल. जागा खरेदीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ग्रामसभेपुढे अवलोकनार्थ ठेवण्यात येईल. तर तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर जागा खरेदी करण्यासाठी इत्यादी प्रक्रिया जे आहे ते तुम्हाला पार पाडावे लागणार आहे. तर अशा प्रकारची आजची ही माहिती होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढेच. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.